सुख झाले हो साजनी, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव. बहुत सुकृताची जोडी, म्हणून विठ्ठले आवडे, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव. सर्व सुखाचे आगर बाप
खिचडी काला, दही आणि लाहीचं मिलन म्हणजे काला. एक घनरूपता आणि एक द्रवरूपता याचं मिलन म्हणजे काला. काल्याचा दुसरा अर्थ असा आहे प्रसाद. बरीचशी माणसं म्हणतात चला पाच दिवस जायला झालं नाही, निदान सहाव्या दिवशी की काल्याच्या प्रसादाला आपण जाऊ. काल्याचा प्रसाद नाही, कालाच प्रसाद. काल्याचा प्रसाद नाही, काला हाच प्रसाद आहे. आणि प्रसाद हा घेणारा योग्य असावा का देणारा योग्य असावा याच्यावर सुद्धा चर्चा होणं अत्यंत गरजेचं आहे. जरा बारकाईने विचार करा. एखादा मिनिस्टर काल्याच्या कीर्तनाला आला, ज्याच्या आजूबाजूला पाच पन्नास पोलीस आहेत, नोकर चाकर आहेत आणि तो